आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. kalyan लोकसभेसाठी shivsena भाजपा महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांनी बाईकवरून जाऊन उमेदवारी अर्ज दाखल केला. असे खासदारांनी का केले याबाबत अनेक तर्कवितर्क लढविले जात आहे.
dombivli च्या फडके रोडवर महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदेंची महारॅली भरली होती. या रॅलीत हजारोच्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. श्रीकांत शिंदे यांनी गणेश मंदिरात येऊन दर्शन घेतले आणि या रॅलीला सुरुवात केली. या रॅलीत ठिकठिकाणची ढोल पथके आणि बँजो पार्टी आल्या होत्या. चौका चौकात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. तर डॉक्टर श्रीकांत शिंदेंची स्वारी रथातून निघाली. या रथयात्रेत पालकमंत्री एकनाथ शिंदे, राज्यमंत्री रवींद्र चव्हाण हे देखील उपस्थित होते. मात्र रथामध्ये खासदार कोणालाच दिसले नाहीत. अधूनमधून रथामध्ये येऊन खासदार हे अदृश्य होत होते. मात्र या यात्रेमध्ये साडेबारा वाजल्याच्या सुमारास डॉक्टर श्रीकांत शिंदे हे मध्येच गायब झाले आणि ते पोहोचले dombivli त उमेदवारी अर्ज भरण्यासाठी चक्क बाईकवरून. त्यांनी निवडणूक कार्यालय गाठले आणि आपला अर्ज दाखल केला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश मंदिराच्या पुजाऱ्यानेच त्यांना साडेबाराचा मुहूर्त दिला होता. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यावर ध्वनी प्रदूषणाचा गुन्हा दाखल होऊ नये म्हणून पळ काढला की काय असा प्रश्न प्रसारमाध्यमांना पडला आहे. या महायुतीच्या शक्ती प्रदर्शनात रथासोबत मोठ्या आवाजाचे ढोल आणि बँडबाजा चालू होते. तसेच फटाक्यांची आतिषबाजीही करण्यात आली. यापूर्वीच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यावर मुंबई उच्च न्यायालयात हिराली फाउंडेशनने ध्वनी प्रदूषण नियमांचे उल्लंघन केल्याबाबत तीन अवमान याचिका दाखल केल्या आहेत. एका अवमान याचिकेत त्यांनी प्रतिज्ञापत्र दाखल करून माननीय न्यायालयाची माफी सुद्धा मागितली आहे. या महारॅलीत परत ध्वनी प्रदूषणाचा गुन्हा दाखल होऊ नये म्हणून त्यांनी पळ काढला की काय असा प्रश्न नागरिक करत आहेत. तर एकीकडे पेशाने डॉक्टर असलेल्या उच्चशिक्षित खासदारांनी केलेल्या शक्ती प्रदर्शनामुळे रॅलीच्या मार्गातील विद्यालयात परीक्षा देत असलेले विद्यार्थी आणि रुग्णालयातील रुग्णांसाठी ही रॅली त्रासदायक ठरली आहे. आणि युवकांसमोरच बाईकवरून विना helmet गेलेल्या खासदारांकडून काय शिकवण घेणार याची चर्चा देखील आता रंगली आहे. अमित जाधवसह निखिल चव्हाण, Swanand media, dombivli.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.